आल्यावर मग म्हणाव मी पडन का पडो का. अरे तो आधी आता तुला सांगन मी, माझी भूमिका मांडणारच आहे मी, शंभर टक्के मांडणार आहे. आता आम्ही सुद्धा बसणारच आहेत, आम्ही भूमिका मांडणारच आहेत. अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्र्याच्या आईला बोललोच नव्हतो, पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे. तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता, ती शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही? फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता. सांगू का शब्द देव, ते सांगायसारखा नाही मीडियात, इतकं घाण बोलला होता ते. बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती मागं, विरोधी पक्षनेता असताना. आपल्याला निधीला काय कमी आहे, तुम्ही एक व्हा फक्त, फडणवीसची काय माय येली, पंतप्रधानाची काय माय येली, हे जमतं का? हे जमतं? याला काय म्हणतात? फडणवीस साहेब विसरले काय ते? मग माझ्या संग डोकं लावू नको भाऊ तू, आणखीन बी तुला सांगतो, तू माझ्या नादी लागू नको, लय बाकडा काढील. तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी, तुमच्यावरती बोललोय. आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही, अजिबात पडत नाही. तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळतंय. तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता, तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे, हे लक्षात ठेवा. मी तुमच्या वैयक्तिक मॅटर मध्ये कधीच पडलो नाही, तुमचे वैयक्तिक सुद्धा मॅटर आले, आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही. माझ्या दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा. हा, बाईच्या आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती. फार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो. हा, त्याचीच बायको आली होती, मला साथ द्या म्हणलं, मी कौटुंबिक याच्यात पडत नसतो, हा, तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या. हा, बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही.
Karuna Munde.
हा, तेच ते बायकोच आहे ना त्याची. मग त्या Karuna Munde कोण आहेत त्या? चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले. त्यांनी सांगितलं मला साथ द्या, माझं लागण ते, मला हे बोलायचं नव्हतं, त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही मी. त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो, तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत. पण तू जर तसे आरोप माझ्यावर लावित असला ना, तू काय कोणता दादा फादा लागून गेला नाही, तू माझ्या नादी लागू नको. आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली, त्यांनी सांगितलं लागन ते माझ्याजवळ, जाहीर सांगतोय मीडिया समोर आहे. सरळ सांगितलं बाई, बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारीत नसतो, आपल्यात खेटायची हिंमत आहे, समोरासमोर खेटल.
पण असं खोटं नाही करत. तुमचा कौटुंबिक वाद आहे, तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत. कुणाच्या चाळीस लफडे असू नाही तर पन्नास असो, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही. हा, हे संस्कार आहेत आमच्यावरती, तो यासारखे नाहीत असे. दिलं काढून दिलं त्यांना, विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ती जुळतो लय गाबाळी म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती तीस पस्तीस वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही इथून, आम्ही बाईच्या आडुंगी वार नाही करत, तुम्ही तुमचा लढा, तुम्ही तुमचा न्याय घ्या, नका घेऊ. नसता माझा घर दुसरा ना कोणी संधी सोडली नसती, ध्यानात ठेव हे सुद्धा, माया लागू नको.
पाटील, मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं, तर ते दारूवाले आणि वाळूवाले आणले लोक होते आणि ते जरांगे पाटलांनी आणले होते असं भुजबळ म्हणाले.
त्याला काय कळत ते घुरट धावण्याला, घुरट सगळ्या दुनियेचं, त्याला काय कळत आहे ते. तुम्हाला अक्कलदाड कळते ना, आपल्याला सगळ्याला अक्कलदाड असते, त्याची पडली आता, त्यामुळे त्याला काही डोकं चाला ना त्याचं, गुंग झालं बोलता बोलता ते अर्ध सोडून देते. मला वाटलं मनाने बोलतं काय, कागद वाचून बोलत आहे ती, कागद वर काढीत आहे, त्याच्या खाली कागद आणि मग शेर हाणतंय. आता शेराच्याच लायकीच राहिले ते. त्यांना ना तुम्हाला खोटं नाही सांगत, बधीर करून टाकलाय मराठ्यांनी. असा त्यांचा गेम केला की त्यांना काहीच सुचा नाही, काय बोलावं काय करावं, कुंकड जावा, कारण ते हक्काचं आहे, त्यामुळे ते मी मिळवणार आहे. तुम्ही कितीही ताकद लावा, कितीही पण, हा कसा जी आर रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबळची अवकात कळाली. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं ही काय आहे ती, हा, काय लायकीचं आहे, फक्त राजकीय स्वार्थासाठी यांचा दबाव आणणं चालू आहे. आणि दुसरं काम आहे की बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागले, आणि ती आम्ही मुळात कधीच होऊ नाही देणार, कव्वाच नाही होऊन देणार, हो कधीच नाही होणार. तुम्ही कितीही ताकद लावा, तुम्ही किती, आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवावं लागणार मग. हा.
पाटील, त्यांनी एक सभेमध्ये विजय वडेट्टीवार आणि तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.